जनक्रांती वार्ता न्यूज चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. ओझर येथे विधवा घटस्फोटित व सुवासिनी महिलांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठीचे हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आयोजन रवींद्रदादा जाधव यांच्या तर्फे करण्यात आले. सालाबादाप्रमाणे यंदाही भारत सरकार अंतर्गत नोंदणीकृत अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या सामाजिक संघटनेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज व न्या त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांचे जयंतीनिमित्त विधवा घटस्फोटित व परित्यक्त्या व तृतीयपंथीसही सुवासिनी महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन टिळकनगर ओझर या ठिकाणी समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्षस्थानाहून रवींद्रदादा जाधव म्हणाले की विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्ता व तृतीयपंथी महिलांशी थेट संवाद साधणे, काही विषयांवर चर्चा घडवून आणणे हे अशक्य असल्याने या कार्यक्रमांना महिला एकत्रीकरणाचा परंपरागत मार्ग म्हणून वापर केला गेला. या निमित्ताने महिला एकत्रीकरण करून महिलांच्या आरोग्य समस्या, विवाह समस्या तसेच सकाराम सकारात्मक ऊर्जा यांची चर्चा घडवून त्यांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठी हळदी कुंकू घेतले जाते, असे प्रतिपादन जाधव यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक समितीचे जिल्हा संघटक प्रदीप पगारे यांनी केले. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज व त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समिती टिळक नगर शाखा नामफलक अनावरण करण्यात आले. विचारपीठावर समितीच्या महाराष्ट्र राज्य संघटक महामंडलेश्वर शिवलक्ष शिवलक्ष्मी झालटे, आरोग्य सहाय्यक नरेंद्र विस्पुते, सुप्रिया विस्पुते, गुड्डूबाई सय्यद, वैशाली जाधव, रफिक सय्यद, ममता पुणेकर, राजनंदिनी ऐरे उपस्थित होते. या प्रसंगी समितीच्या पदाधिकारी सचिव सुप्रिया विस्पुते यांचे जन जन्मदिनानिमित्त तर प्रदीप पगारे व सुवर्णा पगारे यांचे विवाह दिनाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा घेऊन स्पर्धेतील प्रत्येक प्रथम क्रमांक विजयी स्पर्धक मनीषा पवार यांना सोन्याची नथनी तर फरजाना शेख, जयश्री उसळे, वंदना वाघ या स्पर्धकांना पैठणीसाठी बक्षीस देण्यात आले. हळदी कुंकू कार्यक्रमात राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांचे जीवनावरील पुस्तके सप्रेम भेट देण्यात आले. या क्रमाचे सूत्रसंचालन राज्य निमंत्रक प्रदीप नाना गांगुर्डे यांनी केले. या कार्यक्रमास मनीषा पवार, वर्षा बोरसे, राधा क्षीरसागर, वनिता काळे, सरिता परदेशी, संगीता पवार, सुनीता गांगुर्डे, प्रवीण बागवान, रोहिणी वाघ, फरजाना शेख, माया मोहिते, आशाताई जाधव, शिलाताई जाधव, शारदा जाधव, मंगल पगारे, चंद्रकला जाधव, तुळसाबाई बागुल, वृषाली शेलार, संदीप साबळे, संजय मोहिते, सुवर्णा गांगुर्डे, निर्मला गांगुर्डे, करण सोनवणे, अजय शेजूळ, भूषण जाधव, पद्मा गांगुर्डे, कोमल जाधव, सचिन पगारे, अमीन पठाण, आशा दिवे, गणेश पगारे, विक्की पगारे, शशिकांत आढांगळे, असलम शेख, दीपक जाधव, अंजना साळवे, चंद्रकांत जाधव, फरीदा शेख, आरती बोरीकर, सुमन महाजन आदीसह पाचशेच्या आसपास महिला पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी आभार शहर अध्यक्षा वर्षा बोरसे यांनी केले. राष्ट्रगीत व स्नेहभोजनाचे भोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली असे सांगण्यात आले. जनक्रांती वार्ता चॅनल चा व्हिडिओ आपण्या आपणास आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता.
फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकरांचा, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा, फातिमा शेखचा.
त्यांच्याबद्दल करायला लागले, मग त्यांना सक्षम करायचं काम आपल्याला कराय करता आलं पाहिजे. म्हणून मोठा पुढाकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने घेतला जातो. तुम्हाला तुमच्या पायावर उभं करून तुम्हाला तुमचं अस्तित्व सिद्ध करता आलं पाहिजे. म्हणून रोजगार असेल, स्वयंरोजगार हमी असेल किंवा तुम्हाला छोट्या छोट्या उद्योगांमधून स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा पैसा उभा करता आला पाहिजे. बिझनेस असतील, तुम्ही छोटे साईड बिझनेस, घर बसल्या बिझनेस, पॅकिंग असू द्या, घरगुती कामं असू द्यात, की ज्याच्यातून तुम्ही स्वतःला सक्षम करू शकणार आहात, म्हणजे रोजगार उपलब्ध करून घेणार आहात. यासाठी अन्याय अत्याचार निर्मूलन समिती खूप सुंदर असं काम करते. नक्कीच तुम्हाला कोणालाही असं वाटलं तर तुम्ही राधाताई असतील, रवींद्र दादा असतील किंवा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला संपर्क साधा. नक्कीच रवींद्र दादा तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहण्यासाठी बळ देतील आणि तुम्हाला शंभर टक्के सपोर्ट करतील, ही माझी खात्री आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जोरात टाळ्या तुम्ही वाजवायच्या आहे माझं कम्प्लीट बोलणं झाल्यानंतर, की रवींद्र दादा फक्त रवींद्र दादा फक्त महिलांसाठीच नाहीत तर माझ्यासाठ्या माझ्यासारख्यांसाठी सुद्धा काम करता आहेत. आणि याच्यापेक्षा मोठं भाग्य एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात जो सुवासनींचा कार्यक्रम असतो, जिथे सुवासनींना मानपान असतो, तिथे मला बोलवलं जातं, मी तिथे बोलते. याच्यापेक्षा मोठा सन्मान काय मिळत असेल बरं मला?
फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकरांचा, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा, फातिमा शेखचा.
त्यांच्याबद्दल करायला लागले. मग त्यांना सक्षम करायचं काम आपल्याला कराय करता आलं पाहिजे, म्हणून मोठा पुढाकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने घेतला जातो. तुम्हाला तुमच्या पायावर उभं करून तुम्हाला तुमचं अस्तित्व सिद्ध करता आलं पाहिजे. म्हणून रोजगार असेल, स्वयंरोजगार हमी असेल किंवा तुम्हाला छोट्या छोट्या उद्योगांमधून स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा पैसा उभा करता आला पाहिजे. बिझनेस असतील, तुम्ही छोटे साईड बिझनेस, घर बसल्या बिझनेस, पॅकिंग असू द्या, घरगुती कामं असू द्यात, की ज्याच्यातून तुम्ही स्वतःला सक्षम करू शकणार आहात, म्हणजे रोजगार उपलब्ध करून घेणार आहात. यासाठी अन्याय अत्याचार निर्मूलन समिती खूप सुंदर असं काम करते. नक्कीच तुम्हाला कोणालाही असं वाटलं तर तुम्ही राधाताई असतील, रवींद्र दादा असतील किंवा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला संपर्क साधा. नक्कीच रवींद्र दादा तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहण्यासाठी बळ देतील आणि तुम्हाला शंभर टक्के सपोर्ट करतील, ही माझी खात्री आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जोरात टाळ्या तुम्ही वाजवायच्या आहे माझं कम्प्लीट बोलणं झाल्यानंतर, की रवींद्र दादा फक्त रवींद्र दादा फक्त महिलांसाठीच नाहीत तर माझ्यासाठी माझ्यासारख्यांसाठी सुद्धा काम करता आहेत. आणि याच्यापेक्षा मोठं भाग्य एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात जो सुवासनींचा कार्यक्रम असतो, जिथे सुवासनींना मानपान असतो, तिथे मला बोलवलं जातं, मी तिथे बोलते. याच्यापेक्षा मोठा सन्मान काय मिळत असेल बरं मला?
क्लिअर?
क्लिअर?